राष्ट्रवादीच्या विलिनीकरणानंतर आम्ही पक्षाचं नेतृत्व अजित पवारांकडे देणार होतो, शरद पवार गटाच्या साप्ताहिकातून मोठा दावा. राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य विलिनीकरणाबाबत सुरू असलेल्या चर्चांना पुन्हा एकदा वेग आलेला असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या साप्ताहिकातून एक मोठा आणि खळबळजनक दावा करण्यात आलेला आहे. शरद पवारांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी साप्ताहिकातील अध्यक्ष लेखात म्हटलं आहे की विलिनीकरण झाल्यानंतर पक्षाचे पूर्ण नेतृत्व ajitpawar यांच्याकडे सोपवण्याचा निर्णय आमचा होता. त्यामुळे या दाव्यामुळे राज्याच्या राजकारणात नव्या चर्चांना तोंड फुटलं आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या अकाली निधनानंतर राज्याच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली असून त्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ठरल्या आहेत. आणि या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटातील विलिनीकरणाच्या चर्चांनी पुन्हा जोर धरला आहे. जरी स्वतः शरद पवार यांनी सार्वजनिकपणे विलिनीकरणाच्या चर्चांपासून स्वतःला दूर ठेवलं असलं तरी पडद्यामागे हालचाली सुरू असल्याचे संकेत सातत्यानं मिळत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.